gadhinglajमध्ये प्रथमच चिखलगुट्टा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. gadhinglaj चिखलगुट्टा हौशी संघटनेमार्फत हे आयोजन करण्यात आलेलं आहे. gadhinglaj ajara chandgad तालुक्यामध्ये ही पहिल्यांदा स्पर्धा होते. चिखलगुट्टा जी स्पर्धा आहे ही स्पर्धा प्रामुख्याने गारगोटी असेल, पिंपळगाव असेल, ajara असेल किंवा कोकण भागामध्ये होत राहते. आणि आपण पाहिलं तर आपल्या या gadhinglaj विभागामध्ये डांबरीवरच्या ह्या स्पर्धा घेतल्या जातात, ज्या काही 5-6 किलोमीटर धावण्याच्या ज्या स्पर्धा असतात ह्या घेतल्या जातात. आणि त्यानंतर आपण पाहिलं की गेल्या या 2-4 महिन्यामध्ये जर किंवा 6 महिन्यामध्ये जर पाहिलं तर माळ मैदानची सुरुवात देखील येथे gadhinglaj तालुक्यात झालेली आहे. वडरगे गावचे ग्रामपंचायत सदस्य महादेव मोरे यांच्या नेतृत्वात पहिल्यांदा gadhinglaj तालुक्यामध्ये माळ मैदान हे करण्यात आलं. त्यानंतर लिंगनूर असेल, भडगाव असेल, यात्रेच्या दरम्यान माळ मैदान ही झाली. आणि आता आपण पाहतोय की उद्या या gadhinglajमध्ये चिखलगुट्टा हे मैदान होणार आहे. बैलांचं जतन करण्याच्या दृष्टिकोनातून चिखलगुट्टा स्पर्धा ही अत्यंत महत्त्वाची असून हेच महत्त्व ह्या चिखलगुट्टा हौशी संघटना आहे, या हौशी संघटनेने ओळखलेलं आहे आणि gadhinglajमध्ये ही प्रथम स्पर्धा भरवलेली आहे. संघटनेचे कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत. gadhinglaj ajara chandgad विभागामध्ये पहिल्यांदाच ही स्पर्धा भरवत आहे. कसा अनुभव येतोय आणि काय आव्हान करतात या निमित्ताने?
जवळजवळ 70 ते 80 जोड्या येतील आपल्या या भागात. शेतकऱ्यांच्या आता दिवाळीच्या सुट्टीच्या याच्यामुळं शेतकरीसुद्धा निवांत असतात, त्यासनी दिवसभर हे चालणार. सकाळी 10ला चालू होणार, ते संध्याकाळी 6-7 पत्र चालू राहणार आहे. आणि सिंगल जोड्या सेकंदावरच्या स्पर्धा आहेत या, ते काय मिनटाच्या किंवा ह्याच्यावर नाही, 12-13 सेकंद, 6 सेकंद, 8 सेकंद सेकंदच्या स्पर्धा आहेत. आणि ते काय बैलासनी मारणे नाही, काय नाही, उचकलून चिखलगुट्याच्या स्पर्धा आहे, पाण्यात पळण्याच्या स्पर्धा आहेत त्या. कुठल्याही बैलाला किंवा याला कुठला असं विजा हे बीर काय व्हायण्यासारखे नाहीत, म्हणूनच ते आम्ही घ्यायचं धाडस केलेलं आहे. मार्केट कमिटीने सुद्धा आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे. तिने जागा मार्केट कमिटीची शेतकरीचा आणि बैलाचा आहे मध्ये तुम्ही बिंदासपैकी हे करा, आमची काही तक्रार नाही. आणि तिने बाकीचं तसं आम्हाला त्यांनी त्यांचं भरपूर म्हणजे भयानक सहकार्य झालेलं आहे आम्हाला त्यांनी. हे ट्रॅक तयार करायला JCB जवळ 2 दिवस JCBचं ते खड्डा काढायचा चालू होता, परत पातळ मुरुम टाकलं त्याच्यावर, रोलर आणून फिरवलं आहे. परत आता 4 दिवस झालं पाणी चालू करून नदीचं पाणी ते भगवान पाटील म्हणून आहेत त्यांचं पाणी आम्ही आणलं आहे. त्यांनी पाणी आणून म्हणजे आम्हाला पाण्याची तिने तिकडं जो 5-4 किलोमीटरवरनं पाण्याची तिने आणून आम्हाला इथं ट्रॅकमध्ये सोडण्याची तिने व्यवस्था केलेली आहे.
शक्यतो ही स्पर्धा माळ रानात होते, पण हे काळवाट आहे, मग त्याचा काय परिणाम होऊ शकतो का?
9 ते 10 सेकंदला ते स्पर्धा पूर्ण होते ती. हे आमचं ट्रॅक 12 ते 13 सेकंदचं ट्रॅक आहे.
बर, एक जोडी
12-13 सेकंदला विन, एक नंबरला होईल असं त्यांचं सगळ्यांचंच म्हणणं आहे टॉपची जोडीला.
म्हणजे टॉपची जोडी.
आणि त्यांनी काय म्हणते चिखल फार होणार, काळवट आहे, पण आम्ही ते खाली मुरुमबिरी टाकून घट हे केल्यामुळं बैलासनी काय हे होणार नाही, पण तरी पण जरासं सेकंद एक 2-3 सेकंद वाढतील म्हणाले.
थोडक्यात असं म्हणायचं आहे की चिखल काळवाट असला तरी चालतो किंवा माळ असला तरी चालतो, बरोबर.
माळ असलं काळवाट जरी असलं तर काळवाट असल्यामुळं कसं पूर्ण चिखल झालं तर जास्त चिखल होऊन सुद्धा ड्रायव्हरच्या डोळ्यावर नाही जाते, बैलाच्या डोळ्यात नाही जाते. मग हे एक आम्ही घट केल्यामुळे कसं फक्त पाणीच उडणार, पण ड्रायव्हरच्या सुद्धा आणि बैलांच्या डोळ्यात सुद्धा जायचा संबंध येत नाही.
पहिल्यांदा स्पर्धा घेताय, किती स्पर्धा घेतील असा अंदाज आहे आणि काय बक्षिसाचं नियोजन केलंय?
हे आता बक्षीस सर्वसाधारण जे आपले मित्रमंडळी आहेत, जे प्रमुख जे उपस्थिती लाभणारे लोक आहेत, त्या लोकांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे बक्षीस देऊन. प्रथम बक्षीस आहे ते 21,000 रुपयेचं आहे. द्वितीय क्रमांक आहे ते 20,000 रुपयेचा आहे आणि तृतीय क्रमांकाचं आहे ते 16,000 रुपयेचं आहे आणि चौथा क्रमांक आहे ते 15,000 आणि पाचवा क्रमांक आहे ह्यो 14,000 रुपये रकमेचा आहे. त्यानंतरनं सहावा क्रमांकाचा आहे तो 11,000 रुपयेचा आणि सातवा क्रमांक आहे ह्यो 10,000 रुपयेचा आणि आठवा क्रमांक आहे ह्यो 9,000 रुपये आणि नववा क्रमांक आहे ह्यो 8,000 रुपये आणि दहावा क्रमांक ह्यो 7,000 रुपये आणि 11वा क्रमांक आहे ह्यो 6,000 रुपये आणि 12वा क्रमांक आहे ह्यो 5,000 आणि 13वा क्रमांक आहे ह्यो 4,000 आणि 14वा ह्यो 3,000 आणि 15वा हा ह्यो 2,000 रुपये आणि उत्कृष्ट चिखल गुट्टा ह्याला 1,501 रुपयेचं मानधन द्यायचं आमचं ठरलेलं आहे. म्हणजे जो कोण उत्कृष्ट बैल ड्रायव्हर आणि ह्याच्यात व्यवस्थित पळवल ते उत्कृष्ट चिखलगुट्टा म्हणून त्याला एक आपण पारितोषिक आणि 1,501 रुपयेचं हे जाहीर केलेलं आहे.
ड्रायव्हर
सदरच्या स्पर्धेला प्रवेश फी किती असणार आहे आणि त्या अनुषंगाने काय आव्हान करताय आणि काय नियम आणि अटी असणार आहे तुमच्या या स्पर्धेची?
ह्या स्पर्धेला प्रवेश फी आहे ही 1,100 रुपयाची प्रवेश फी आहे. आमचे नियम जे काय आहेत ते आता आपण ह्याचं घड्याळ बसवणार आहे, सेन्सरचं घड्याळ. जिथून आपली बैलजोडी सुटणार तिथून एक आपली दोरी आणि ती वायर जी असते ती त्यावेळी तिथून सुटली की नाही सेकंद चालू होतोय. परत ज्यावेळी जिथं बैल थांबणार, ज्यावेळी त्या आपल्या जे पट्टा सपणार तिथं ज्यावेळी सपणार की नाही त्यावेळी ते सेकंद तिथं थांबणार. हां, तिथे एक सेन्सर,
तिथे एक सेन्सर
करेक्ट करेक्ट,
हां, करेक्ट टू करेक्ट. आणि सेन्सरवर असल्यामुळं कुणाची पण तक्रार येणार नाही ह्याच्यात.
ते ओपन आहे स्पर्धा.
हा ओपन चिखलगुट्टा स्पर्धा.
ओपन.
आदरणीय संजय पाटलांनी हे धाडस करून भरवलेलं आहे आणि पोळगावची लोकंसुद्धा इथं ट्रायल केलेले आहेत बैल पळवण्याचं. आम्ही त्या शौकीनांना आवाहन केलं आहे की कमीत कमी 10,000 लोक येण्याची शक्यता आहे. कारण याचं की काय प्रथमच होत आहे आणि उद्या रविवार आहे, रविवारची गर्दी इथं होणार आहे, त्यामुळं 10,000चं मी टार्गेट धरलेलं आहे.
चांगला प्रतिसाद मिळणार आहे आणि gadhinglajमध्ये शहर असल्यामुळं आणि दीपावलीचं काळ हे असल्यामुळं सगळा आनंदी उत्सव आहे आणि सगळ्या आनंदानं सगळे शेतकरी मंडळी इथं येऊन आमच्या ह्या स्पर्धा बघण्यासाठी आणि आम्हाला सहकार्य करण्यासाठी येणार आहेत आणि त्या स्पर्धा उद्या व्यवस्थित पार पडाव्यात अशी मी काळभैरी चरणी म्हणजे प्रार्थना करतो.
चिखलगुट्टा शर्यत संघटना जी आहे या संघटनेमार्फत या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेल्या महिनाभरापासून ही जी संघटना आहे ही संघटना येथे चिखलगुट्टाचं हे जे मैदान आहे, हा जो ट्रॅक आहे हा करण्यासाठी धडपडत आहे. माझ्या मागे पाहू शकताय हा जो ट्रॅक आहे हा जवळपास रेडी झालेला आहे. उद्या स्पर्धा होणार आहेत आणि या स्पर्धेच्या अनुषंगाने आपण पाहतोय हा 300 फूट लांबीचा हा जो ट्रॅक आहे हा ट्रॅक करण्यात आलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये पाणी सोडण्यात आलेलं आहे. जरी हे काळवाट रान जरी असलं तरी यामध्ये ही स्पर्धा अतिशय उत्तमरित्या होते. माळरानाची गरज असते, पण माळरानामध्ये बैलांच्या डोळ्यामध्ये चिखल जाण्याची शक्यता असते, त्यामुळे संयोजकांनी हे काळवाट रान निवडलेलं आहे. आणि हा जो ट्रॅक आहे हा ट्रॅक अनुभवी जे काही चिखलगुट्टा स्पर्धा संयोजक आहेत यांच्या माध्यमातून हा जो ट्रॅक आहे हा ट्रॅक बनवण्यात आलेला आहे. पहिल्यांदा स्पर्धा असल्याने गडहिंग्लजकरांना एक उत्सुकता आहे की कशी स्पर्धा असणार आहे, किती स्पर्धक असणार आहेत, किती लोक येणार आहेत याची उत्सुकता सर्वांना लागलेली आहे. त्यामुळे याचं जे सगळं नियोजन जे आहे हे संजय पाटील यांच्या नेतृत्वामध्ये त्यांची टीम करताना दिसत आहे आणि अतिशय उत्कृष्टरित्या यांचं नियोजन हे करण्यात आलेलं आहे. याशिवाय येथे 100 ते 150 जोड्या ह्या स्पर्धेमध्ये सहभागी होतील. ह्या खास करून ajara असेल, गारगोटी असेल, पिंपळगाव असेल किंवा कोकणातल्या गाड्या इथे येणार आहेत. तर आपण याच्या आधी डांबरीच्या स्पर्धा ह्या लोकांनी बघितलेल्या आहेत, याच्या आधी माळरान बघितलेलं आहे आणि आता आपण पाहतोय की चिखलगुट्टा स्पर्धा ही उद्या होणार आहे. जय्यत तयार झालेली आहे, अगदी परफेक्ट झालेलं आहे आणि सदरचं मैदान हे रास्त होणार आहे. कोणतीही पार्शिलिटी होणार नाही, कारण का येथे सेन्सरचा वापर करण्यात येणार आहे. सेन्सरचा वापर करण्यात आल्या कारणाने टायमिंग हे अचूक करणार आहे, त्यामुळे निकाल देखील अचूक निघणार आहे, त्यामुळे मैदान हे रास्त होणार आहे. तेव्हा gadhinglaj, ajara, chandgad या विभागातील शेतकऱ्यांना, शर्यत शौकीनांना या संयोजकांनी आवाहन केलेलं आहे की सदरची स्पर्धा पाहण्यासाठी आपण यावं आणि वेगवेगळ्या पद्धतीची वेगवेगळ्या जातीची जनावरं जी येणार आहेत त्यांना पाहण्याचा आनंद घ्यावा. गडहिंग्लजहून live today marathi nitin more.